आज 11 नोव्हेंबर 2025 रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक पार पडली, ज्यात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे तसेच विविध खात्यांचे मंत्री उपस्थित होते. या बैठकीत राज्य सरकारने एकूण 5 महत्त्वाचे निर्णय घेतले, ज्यात सहकार विभागाचा निर्णय म्हणून नाशिक, नागपूर आणि धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना 827 कोटी रुपयांचे शासकीय भागभांडवल उपलब्ध करून देण्यास आणि धाराशिव जिल्हा बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमण्यास मंजुरी देण्यात आली. वित्त विभागाचा निर्णय म्हणून महाराष्ट्राच्या पाचव्या वित्त आयोगाच्या अहवालाच्या अंमलबजावणीचा कालावधी 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 पर्यंत वाढवण्यास मान्यता दिली. विधी व न्याय विभागाचा निर्णय म्हणून न्यायालयीन संकुले आणि न्यायाधीशांच्या निवासस्थानांच्या सुरक्षेत वाढ करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून अतिरिक्त सुरक्षा रक्षक उपलब्ध करून घेण्यास आणि त्यासाठीची खर्च तरतूद मंजूर करण्यात आली. तर जलसंपदा विभागाचे दोन निर्णय हिंगोली जिल्ह्याशी निगडीत असून ढिगरस साठवण तलाव प्रकल्पासाठी 90 कोटी 61 लाख रुपये आणि सुकई साठवण तलाव, तालुका सेनगाव प्रकल्पासाठी 124 कोटी 36 लाख रुपयांच्या तरतुदीस मंजुरी देण्यात आली. या निर्णयांचा थेट फायदा संबंधित बँकांना आर्थिक स्थैर्य मिळवून देणे, स्थानिक पातळीवर न्यायव्यवस्थेची सुरक्षा वाढवणे आणि हिंगोली जिल्ह्यातील जलसाठवण प्रकल्पांमुळे शेतीसाठी पाणी उपलब्धता सुधारणे अशा स्वरूपात होणार आहे. दुसरीकडे अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या मदतीचा मुद्दा आजच्या बैठकीत चर्चेला गेला नाही. जरी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी काल 10 नोव्हेंबरपर्यंत 19,000 कोटी रुपयांचे वाटप झाल्याचा दावा केला असला, तरी यात 9600 कोटी रुपये रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टर 2000 रुपये आणि 9800 कोटी रुपये एनडीआरएफ निकषानुसार 2 हेक्टर मर्यादेत देण्यात आले असून सुमारे 2.25 कोटी शेतकऱ्यांना हे वाटप झाल्याचे सांगितले आहे. मात्र राज्य सरकारने जाहीर केलेले 31,000 कोटींचे पॅकेज विविध विभागांच्या आकडेवारीने फुगवले गेल्याचे मत आहे आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी जमा न झाल्याच्या तक्रारी, विशेषतः मोठ्या गावांमध्ये वाटप न होणे, एका कुटुंबातील फक्त एका शेतकऱ्याला मदत मिळणे आणि रब्बी अनुदानासाठी 3 हेक्टर मर्यादेत 10,000 रुपये मिळण्याच्या निकषांमुळे संभ्रम निर्माण झाला आहे. मदत विभागाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण माहिती मिळाली नाही आणि शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. तसेच विविध धार्मिक स्थळांच्या विकासासाठी मुख्यमंत्रींसमोर सादरीकरण झाले. शेतकऱ्यांच्या अपेक्षा असूनही अतिवृष्टी मदतीचा आढावा घेण्यात आला नाही. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.